चांगलं. दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षीही पाडळी शासनकाठी क्रमांक एक याचा परतीच्या दौऱ्यादरम्यान सातत्याने जे माझी आजी कैलासवासी यमुनाबाई नथुराम जाधव यांनी महाप्रसादाचा या ठिकाणी कार्यक्रम कायमस्वरूपी घेतलेला आहे आणि त्याच पद्धतीनं ह्याही वर्षी आम्ही जाधव कुटुंबियांच्या वतीनं या ठिकाणी महाप्रसादाचे आयोजन केले होते. तसे आम्हाला ह्याचं भाग्यच आहे की आम्हाला आम्हा जाधव कुटुंबियांना काठीबरोबर जे भक्त भाविक जातात त्यांच्या सेवा करण्याचा योग या ठिकाणी आम्हाला मिळतो. खऱ्या अर्थाने आमचं जाधव कुटुंबीय आणि शासनकाठी क्रमांक एक तसेच पाडळी ग्रामस्थ यांचं जुनं आमचे ऋणानुबंध आहेत. एक छोटासा किस्सा सांगायचं म्हटलं तरी दोन हजार चौदा साली दरवर्षी जेव्हा काठी ज्योतिबाकडे प्रस्थान करते त्याच्या आधी साधारणतः टाईम टाईम टेबल किंवा आपण म्हणतो जे वेळापत्रक असतं ते आम्हाला पोच केलं जातं. तर दोन हजार चौदा साली आम्हाला ट्रस्टकडनं पत्र मिळालं की बाबा ह्या या तारखेला काठी परतीच्या प्रवासात आहे आणि तुमचा महाप्रसाद या या तारखेला तुम्ही करून ठेवा. तर परंतु सांगण्याची गोष्ट अशी की जे पत्र मला मिळालं ते पत्र सत्यन इंद्रजित जाधव या नावाने मिळालं. ह्याच्यापूर्वी जे पत्र येत होते ते माझ्या नावावर येत होते की इंद्रजित सुरेशराव जाधव. आणि योगायोग असा आहे की ज्या दिवशी हे पत्र मिळाले त्या दिवशी माझी पत्नी ही तीन महिने गरोदर होती आणि सत्यन इंद्रजित जाधव असं नाव आल्यामुळं माझ्या मनातच मी ठरवलं की बाबा हे नाव आपल्याला काठी म्हणजे देवस्थानकडनंच थोडक्यात सुचवलं गेलेलं आहे. म्हणून माझ्या मनात असं आलं की बाबा मला मुलगी होऊ किंवा मुलगा होऊ ह्याच नावाशी संलग्न असं मी माझ्या मुलाचं किंवा मुलीचं नाव ठेवेन. आणि योगायोग किंवा नशिबाने मला मुलगा झाला आणि जे पत्र मला देवस्थानकडनं दिलं गेलं होतं की बाबा सत्यन इंद्रजित जाधव या नावाने, तर माझ्या मुलाचं नाव मी सत्यन ठेवलं. आणि आज साधारणतः या गोष्टीला दहा वर्षे झाली. या दहा वर्षापूर्वी माझ्या आजीनी हे सगळं सुरू केलं होतं आणि तीच परंपरा आज आम्ही पुढं नेण्याचं काम करतो. आणि हे जे ऋणानुबंध आहेत पाडळी ग्रामस्थ असेल किंवा एक भक्तिभाव जो आहे हाच जपण्याचा प्रयत्न आम्ही सर्व जाधव कुटुंबीय मिळून करत आहोत. माझी ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना आहे की ही जी प्रथा वर्षोनुवर्ष कायमस्वरूपी चालली ही अशीच चालत राहावी आणि आम्ही जाधव कुटुंबियांना ही सेवा करण्याचा योग या वर्षी दरवर्षी जसा मिळतो तसा मिळावा एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो, थांबतो. धन्यवाद.
jotiba cha navane
changbhal.